नमस्कार मित्रांनो, Yogdan foundationच्या youtube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या विशेष एपिसोडमध्ये आपण पक्ष्यांचे महत्त्व जाणून घेणार आहोत. निसर्गातील कीड नियंत्रण आणि सरपटणाऱ्या प्राण्यांचे संतुलन राखण्याचे काम पक्षी करत असतात. पक्षी आपल्या पर्यावरणात महत्त्वाची भूमिका बजावतात. ते परागीकरण करतात, स्वच्छता करतात आणि इतरांसाठी भक्ष्यही असतात. पक्षी असणे हे चांगल्या परिसंस्थेचे संकेत आहेत. त्यामुळे पक्षी नष्ट झाले तर येणाऱ्या काळात माणसासाठी धोका निर्माण होणार हे कायम लक्षात ठेवायला हवे. पक्ष्यांचा अधिवास नष्ट होतोय या कारणामुळे पक्ष्यांच्या संख्येत घट होत आहे. यामुळे कुर्मी, कीटक यांची संख्या वाढून शेती, जंगल यांचे नुकसान होऊ शकते. पर्यावरणीय प्रदूषण, जंगलांचा ऱ्हास, शहरीकरण, पक्षीरोग, बेकायदेशीर शिकार आणि व्यापार तसेच हवामान बदल यांसारख्या आठ मोठ्या धोक्यांमध्ये पक्ष्यांची घटती लोकसंख्या शोधण्यात आली आहे. पक्षी महत्त्वाच्या इकोसिस्टीम सेवेत मदत करतात. बियाणे पसरवण्यास आणि परागीकरण करण्यास त्यांची मदत होते. तसेच शिकारी आणि सफाई कामगार म्हणून देखील पक्ष्यांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. परंतु अहवालात अंदाजे साठ टक्के पक्षी तीस वर्षांच्या दीर्घ कालावधीत कमी झाले आहेत, ज्याला संवर्धनवाद्यांनी गंभीर चिंतेची बाब म्हटले आहे. गेल्या आठ वर्षात सुमारे चाळीस टक्के घट होत असल्याचे पाहायला मिळाले. पक्षी सर्व प्रकारच्या परिसंस्थांमध्ये पाहायला मिळतात. किनारे आर्द्र प्रदेशापासून ते उच्च उंचीवर आणि उष्णकटिबंधीय वर्षा वनांपर्यंत यांची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते. परंतु खुल्या नैसर्गिक परिसंस्था, विशेषतः गवताळ प्रदेश आणि अर्धरखरखीत लँडस्केप व्यापणारे पक्षी विशेषतः असुरक्षित आहेत. अशा प्रजाती पन्नास टक्क्यांनी कमी होत आहेत, असे अहवालात म्हटले आहे. पाणथळ प्रदेशात तसेच जंगले यांसारख्या वृक्षाच्छादित भागात राहणारे पक्षी देखील सामान्य प्रजातींपेक्षा कमी झाले आहेत. अधिवासाचे नुकसान, शोषण आणि आक्रमक प्रजाती हे पक्षी विलुप्त होण्यावर सर्वात मोठा प्रभाव आहे. निवासस्थानाची हानी हा पक्ष्यांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे सर्वात मोठा धोका असल्याचे मानले जाते. शेती, खाणी आणि शहरी घडामोडींमध्ये जंगले, मैदाने आणि इतर नैसर्गिक प्रणालींचे नुकसान, दलदलींचा निचरा आणि इतर पाणथळ जागा आणि वृक्षतोडीमुळे अनेक प्रजातींचे संभाव्य अधिवास कमी होतात. अवैध शिकार, प्रदूषण आणि वेगाने होणारी जंगलतोड यामुळे भारतातील वन्यजीव दिवसेंदिवस कमी होत आहेत.
औद्योगिकरण, अधिवासाचा नाश, अतिहत्या, विलुप्त होण्याच्या साखळ्या ही देखील वन्यजीव कमी होण्याची काही कारणं आहेत. पक्षी संवर्धन समजून घेणे म्हणजे पर्यावरणशास्त्र समजून घेणे. वन्य पक्षी ही परिसंस्थेचा अविभाज्य भाग आहेत. कीटक आणि उंदीर लोकसंख्येचे नियंत्रण, बियांचे वितरण यांसारख्या अनेक महत्त्वाच्या उद्देशांची पूर्तता पक्षी करतात, ज्यामुळे जंगलांचे संरक्षण होते आणि पक्ष्यांच्या भक्षकांसाठी अन्नस्रोत निर्माण होतात. तर मित्रांनो, आपण सर्वांनी मिळून पक्षी व निसर्ग सौंदर्य जोपासले पाहिजे. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीसह योगदान फाउंडेशनच्या youtube चॅनेलवर. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि योगदान फाउंडेशनच्या youtube चॅनेलवर जर आपण नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेलचे चिन्ह दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पक्ष्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.